नसीमच्या खुनातील 3 संशयित गंगापूर पोलिसांच्या ताब्यात. सातपूरच्या शिवाजीनगरमध्ये अवघ्या 20 वर्षीय तरुणाचा खून झाल्याची घटना दिनांक 26 मे रोजी घडली. खरं तर एका मागोमाग एक होणाऱ्या खुनांच्या घटनेने नाशिककर भयभीत झालेले दिसून येत आहे. गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिवाजीनगर परिसरात एका 20 वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने भोसकून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नसीम अकबर अली शहा, वय 20, राहणार गुरुद्वारा रोड, म्हशीचा तबेला, सातपूर असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. ही घटना नेमकी कोणत्या कारणामुळे घडली याबाबत अद्याप स्पष्टता नसली तरी प्रेम प्रकरण अथवा मुलीच्या छेडछाडीमधूनच ही हत्या झाली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. नसीमचे काका यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. हल्ला झाल्यानंतर नसीमला तात्काळ जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान गंगापूर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. अवघ्या काही तासातच गंगापूर पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या खुनी घटनेमागे खरे कारण आता समोर येईल. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.